सातारा जिल्ह्यातील आठ विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक प्रक्रिया पार पडली. या निवडणूक प्रक्रियेमध्ये उमेदवारांसह सेलिब्रिटींनी मतदान ईव्हीएम मशीनजवळ जाऊन फोटोग्राफी केल्याने हा निवडणूक नियमांचा भंग असल्याची तक्रार सामाजिक कार्यकर्ते महारुद्र तिकुंडे यांनी केली आहे. मतदान केंद्राच्या परिसरामध्ये उमेदवारांची फोटोग्राफी केल्याने केंद्रप्रमुखांवर कारवाई करण्याची मागणी देखील सामाजिक कार्यकर्ते महारुद्र तिकुंडे यांनी केली आहे.
नमस्कार, मी महारुद्र तिकुंडे, माहिती अधिकार कार्यकर्ता. काल दिनांक वीस तारखेला मी मान्य निवडणूक आयोग यांच्याकडे राज्यातील आणि जिल्ह्यातील विविध लोकप्रतिनिधींनी जे फोटो सेशन खाजगीरित्या फोटो सेशन केलेलं आहे त्या बाबतीत रितसर त्यांच्या एकोणीस पन्नास या टोल फ्री नंबरवर तक्रार दाखल केलेली होती. त्या बाबतीत त्यांना मी विचारणा पण वारंवार केलेली होती, परंतु निवडणूक आयोगानं मला असं उत्तर दिलं गेलं की सदर मीडियाला परवानगी दिलेली आहे, त्यांनी फोटो सेशन करू शकत होते, परंतु संबंधित प्रतिनिधी लोकप्रतिनिधीच्या फोटोचं अवलोकन केलं असता ते खाजगीरित्या फोटो सेशन केलेलं आहे. त्यामुळं केंद्र प्रमुख आणि झोनल प्रमुख यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मी मागणी केलेली होती, परंतु अद्यापही निवडणूक आयोगानं त्या बाबतीत मला कोणत्याही प्रकारचं स्पष्टीकरण दिलेलं नाही. थातूर मातूर उत्तर देऊन माझा अर्ज निकाली काढण्याचा, माझं म्हणणं निकाली काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु निवडणूक आयोगाला मी एक सांगू इच्छितो, ही लोकशाही आहे आणि लोकशाही मार्गामध्ये जर तुम्ही सर्वसामान्य समाजाला डावलून फक्त धनदांडे आणि लोकप्रतिनिधीसाठी जर काम करत असाल तर रितसर निवडणूक आयोगाच्या विरुद्धसुद्धा मला शासनाकडे, राष्ट्रपतीकडे यांच्याकडे तक्रार दाखल करावी लागेल. त्यामुळे निवडणूक आयोगानं याची दखल घ्यावी आणि जे खाजगीरित्या केंद्रावर जे फोटो सेशन केलेलं आहे त्याची दखल घेऊन, तसे माझ्याकडे पुरावे पण आहेत, त्यामुळे संबंधित केंद्र प्रमुख आणि झोनल ऑफिसरला रितसर नोटीस बजावावी, त्यांचं म्हणणं घ्यावं आणि त्यांच्यावर शिस्तभंग आणि निलंबनाची कायदेशीर कारवाई करावी माझी मागणी राहील. आणि यावर त्यांनी पंधरा दिवसाच्या आत जर कायदेशीर कारवाई केली नाही, निवडणूक प्रक्रिया संपलेली आहे असं गृहीत धरून जर निवडणूक आयोगानं माझा अर्ज आणि माझं म्हणणं जर निकाली काढलं तर त्यांच्या विरुद्ध मला वरिष्ठांच्याकडे मागणी करावी लागेल आणि त्याचे दुष्परिणाम निवडणूक आयोगाला सुद्धा भोगावे लागतील, याची काळजी घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.